नमस्ते, गुड मॉर्निंग. तर आज आहे गुढीपाडवा, म्हणजे मराठी नववर्ष प्रारंभ. मस्त चाफ्याचा हार. गुढीची साडी माझ्या ननंद माझ्या ननंदबाई शिवतात गुढीची साडी मस्त अशी. कोणाला गावाला हवी असेल गुढीची साडी तर त्यांच्याकडे शिवून मिळेल वेगवेगळ्या प्रकारच्या मस्त अशा गुढीच्या साड्या. बाबा तयारी करतायत गुढी उभारायची. मस्त किती सुंदर असा चाफ्याचा हार गुढीला बांधतायत. छान वाटते. सगळीकडे इकडे गावाला चाफ्याचेच हार बहुतेक जणांनी तरी गुढीला बांधलेले आहेत. मस्त चाफ्याचा हार बांधला आणि आता आंब्याची डाळी आणि कवळे लिंबाची पानं बांधतायत बाबा. मस्त आमची गुढी नटली आहे. आमची छान गुढी तयार आहे.
<laughs> मोठीच्या मोठी गुढी. वाकडे तिकडे का नका करू. गुढी बांधण्यासाठी तिथं खिळा फिक्स करतायत, म्हणजे त्याला खाली दोरा बांधायला जागा मिळेल.
हे माझा फोटो काढू नका त्याच्यात.
आले तुम्ही.
घोडीचाच काढ.
<laughs>
तुम्हाला काही बॉडी बिडी काहीच नाही.
गुढीला हळदी कुंकू लावून घेतायत बाबा.
हम्म. झाली असेल उभी.
ओ बाबा. हा, फोटो काढ, फोटो काढ.
हं.
हे भांड्या.
नमस्कार भाऊ म्हटले वहिनी जरा इथपर्यंत लावायचं, मग परत हळदी कुंकू लावते.
बस तेवढं.
ह्यांना नाही दाखवलं ना संस्कार भाऊ म्हटले तेव्हा.
तेवढंच काम आहे मला संस्कार भाऊंना दाखवायला.
मग संस्कार फेमस आहे.
हे संस्कार भाऊ आहे का?
संस्कार भाऊ गुढीचं निरीक्षण करायला आले, सुपरवायझर. असं करा तसं करा. गुढीपाडव्याच्या दिवशी कडुलिंबाचं पान आणि गुळाचा खडा खातात. तर आई गुळात कडुलिंबाचं पान आणि साखर खात आहेत. आणि साखर ठेवलेला प्रसादीला. आमचं पण झालंय कडुलिंबाचं पान खाऊन, तर तोंडात नुसतं कडू कडू चव झाली आहे. आज गुढीपाडवा आहे, तर गुढीपाडव्याला कोकणात भरपूर घरां लोकांच्या घरी ओल्या नारळाच्या शेंगा करतात. तर आई ओल्या नारळाच्या शेंगा बनवत आहेत. जो तो त्याच्या आवडीनुसार गोडधोड बनवतो. तर आता पटापटा शेंगा बनवून घेतो आणि मस्त तळून घेतो. आई बनवतायत तोपर्यंत शेंगा. चपाती लाटून घेतली, त्याच्यामध्ये सारण भरलं आणि आमची ही ओल्या नारळाची शेंग तयार आहे. तर एवढ्या शेंगा बनवून तयार आहेत आता. आता ह्या तळते मस्त तेलात. त्याच्या आधी पुऱ्या तळून घेतल्या. तेल मस्त तापलंय. टमटमीत फुगलेली पुरी. लईच तेल तापलं होतं.
जरा कमी कर.
पुऱ्या तळल्यात, आता शेंगा तळते. आधी बघू दे एक तळून. लईच तापलंय हो. चंद्राची कोर. एक तेलात टाकताना घेतले का एक असं तेलात.
या सगळ्यांनी ओल्या नारळाच्या शेंगा खायला गुढीपाडव्याला. पुरी ओल्या नारळाच्या शेंगा तळल्यात आणि इकडे आता कोथिंबीर वडी तळतीये. या तळून झाल्या आहेत कोथिंबीरची वडी. चुलीच्या इथं बसल्यावर किती घामाघूम व्हायला होतं. कशी दिसतीये स्किन, एकदम चमकीली. तुम्हाला कशावरचं जेवण आवडतं, चुलीवरचं का गॅसवरचं? मला तर चुलीवरचंच आवडतं, कारण का आपण शहरात काय गॅसवरच जेवण बनवतो. मग चुलीवरच्या जेवणाला टेस्ट पण छान लागते, कारण का ते प्रॉपर कुक झालेलं असतं ना. मला चुलीवरचंच आवडतं. कमेंटमध्ये सांगा तुम्हाला चुलीवरचं जेवण आवडतं का गॅसवरचं? झालंय जेवण बनवून आणि आता हे देवाच्या इथं नैवेद्य दाखवून घेत आहेत. मग आम्ही जेवायला बसू. आमचे बाबा आहेत, ते आजी आजोबा आहेत. आत्ताच गुढीला नैवेद्य दाखवलाय आणि आता सगळ्यांच्या गुढ्या बघून येऊ. ही आमची गुढी सगळ्यात उंच. सगळ्यांच्या गुढ्या बघू. ही हर्षद भाऊंची, ह्यांची पण उंच आहे. उन्हात आता दिसत नाही वरचं गुढींच्या साड्या, पण सगळ्यांच्या गुढ्या उभारून झाल्यात. ला उन्हात, हो उन्हातून काय दिसत नाही, काळोख दिसतोय.
तर अशा सगळ्यांच्या लाईनीने मस्त उंच उंच गुढ्या उभारल्यात. तर आज पाडवा स्पेशल आहे नारळाच्या शेंगा, पुरी, पापड, कोथिंबीर वडी, मटकीची भाजी, शेवयांची खीर आणि भात. तर या सगळ्यांनी जेवायला.
आवाज नाही येत तेवढा.
संध्याकाळची वेळ आहे. संध्याकाळ म्हणजे आता पाच सहा वाजलेत आणि आता गुढी उतरवायची आहे.
इकडून खाली ठेव. ताटावरून खाली उतरून ठेव, खाली पाठीमागं ढकल. हां, धरून ठेवा. आता इथे जमत आहे.
<laughs> एवढी मोठी गुढी आहे, हवा आली की सगळे वरती हालतंय टुनू टुनू. हवा सुटली आहे. खाली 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 खाली.
बस का तुझ्या व्हिडिओ मध्ये?
गुढी पाडव्या सणाची गुढी. तर असा साजरा झाला आमचा गुढीपाडव्याचा सण. तर सकाळी मस्त सगळ्यांनी उंच उंच गुढ्या उभारल्या होत्या आणि जेवणामध्ये पण ओल्या नारळाच्या शेंगा आणि शेवयांची खीर केली होती. मस्त पोटभर जेवण झालं आणि आता संध्याकाळची वेळ आहे. तर गुढी उतर आमची गुढी उतरली आत्ताच आणि सगळ्यांच्या गुढ्या पण तुम्ही बघितल्या किती छान छान उंचच उंच उभारल्या होत्या. तर तुम्हाला हा आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मराठी नववर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. हॅपी गुढीपाडवा.